ओ.
झाले का 30?
हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
मी फुगे घ्यायला आलो होतो, कारण की डेकोरेशन करायचं होतं 26 जानेवारीचं.
चांगले ना फुगे, कुठे हे नाही ना?
म्हणलं चला पहिले फुगे घेऊन घेऊ, मग पुढचं काम करू, कारण की फुगे आणायचे होते आणि फुगे फुगवायला तो पंप होता तोही नव्हता, तोही नवीन घ्यायचा होता.
20, 21,
जुना जो होता तो खराब झाला होता.
परफेक्ट.
काय कॉस्को रेट नाही. कॉस्कोचं काय?
हे काय ब्लू येलो.
690.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
साधे संपले, एकच आहे.
साधा माल नाही कोणता.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14,
मग हा देऊ का? 320 वाला हे मुलाला पाहिजे काही मग.
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
हा चालेल ना.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
30 30 30. व्हाईटवाला आहे का संपले? आहे ना.
ओके. हे पण पंप.
पंप देते.
अरे, मागच्या वेळेस थोडं वेगळं भेटलं होतं मला.
काय?
मागच्या वेळेस पण आलो होतो मी, थोडंसं मागच्या वेळेस खराब निघाला होता.
नाही, चेक करून देतो.
हम्म.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे.
फायनली आपण जे फुगे आणि पंप घेऊन आलो आहे आणि आता जाऊन हॉल सजवायचा आहे. बघू आता काय होतं. चला तर निकिता मॅम थोड्या वेळात येतीलच आणि तोपर्यंत फुगे घेऊन आलो आपण. चला फुगे फुगवायचं आपल्याला आता. चलो चलते हे चलते हे फुगे फुगायला. चला तर आता जाऊ हॉलमध्ये. आता हा हॉल आपल्याला पूर्णपणे सजवायचा आहे. चला स्टार्ट करूया आपण फुगे फुगवायला. चला आपण फुगे तर आणले, आता जर आपल्याला फुगे फुगवायचे तर आपण पंप पण आणला आहे. फुगे फुगवायचे आपल्याला. निकिता मॅम जोपर्यंत येत आहे, थोड्या वेळात येतीलच, तोपर्यंत आपण फुगे फुगवू, जेवढे होतील तेवढे ट्राय करू. चला ॲक्च्युली फर्स्ट टाईम करतो मित्रांनो फुगे फुगवायला, बघू आता. चला स्टार्ट करूया.
फायनली फुगे फुगवून झाले होते आणि आता मी फुगे लावायला सुरुवात केली होती. बघा, आपलं डेकोरेशन सजून झाल्यानंतर काही वेळातच सगळे स्टुडंट वर येणार आहेत आणि खूप मजा आली डेकोरेशन करायला मला. एक छोटीशी गंमत आहे, फुगा जेव्हा फुटतो अचानक मला काही कळलंच नाही कसं काय फुटला. बापरे, फुगा फुटला आणि अचानक ते झालं, पण परत नवीन मला फुगावं लागलं. खूप टाइम वेस्ट केला. असे खूप फुगे फुटले, फुटूनच जातात की जास्त हवा भरल्याने फुगे फुटतातच, माहिती आहे तुम्हा सगळ्यांना.
फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे आणि थोड्या वेळातच काही स्टुडंट वर येणार आहेत आणि त्यावेळेस तुम्हाला बघायला भेटेल डेकोरेशन कसं केलं आहे, काय केलं आहे आणि समजेलच तुम्हाला थोड्या वेळातच. बघा, ब्लॉग कंटिन्यू करा आणि पुढं अजून मजेदार गोष्ट होणार आहेत, डान्स वगैरे खूप काही गोष्टी होणार आहेत. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
बस, आता मध्ये जा कुणाल. आता डायरेक्ट एंट्रीला जा, एंट्रीला.
ए मानसी,
मानसी,
चल धरम.
बस बस बस. घे त्यांना, त्यांना घे, त्यांना घे, त्यांना घे. घे. कसं राहू दे ना, घे ना, घे ना. उभे राहा, उभे राहा, उभे राहा. हाय करा फक्त. घे, प्ले कर. घे इकडे घे.
जोरात. मानसी इकडं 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 जोरात.
चल, बसा बसा बसा. ओके, आता थोडस फ्रेश सिडाऊन, सिडाऊन. पहिले तिचा एक बर्थडे, तिला जायचंय, सो आपण तिचा पहिले बर्थडे सेलिब्रेट करू.
हा बोल ना, बोलत राहा, बोलत राहा.
अरे नाही आणला आपण,
मी आणतो ना एखादा व्हिडिओ काढत राहा.
हे आहे ना, फोन पे आहे ना, कॅश आहे ना?
नाही, माझ्याकडे आहे, कॅश आहे.
हा, लवकर जा.
ते आता घे तिकडे.
इथे ठेवले ते. हा, जा लवकर.
नाही, याच्याकडे मोबाईल दे, व्हिडिओ काढायचा मोबाईल
ये इथं बस, इथे बस. कोण कोण यायचं बाकी अजून? मागची गँग कुठे गेली? अरे, मागची गँग यायची बाकी अजून. मानसी कुठे? थांबा, मी तुला सांगेल तेव्हा कट करायचं.
व्हिडिओ.
चलो धरम.
चला.
पॅरेंट्स उभे राहून जा. हो, एवढा लवकर कुठे म्हातारे होता? उठा.
<laughs> कोण?
नेमकी 26 जानेवारीच्या दिवशी एका स्टुडंटचा, लहान मुलीचा बड्डे होता आणि आम्ही बड्डेही सेलिब्रेट
फोटो घ्या तिचा, सेपरेट फोटो घ्या. ते ग्रुप फोटो पण. सरका थोडं मागे, मागे चला, मागे चला, मागे चला.
सरका माग
केला आहे.
तुम्ही डायरेक्ट फ्रुटी कॅन्सल करून टाका.
माग माग.
बघा, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
चला माग.
ताट तू असं नाही पाहिजे आज.
वाव,
फ्रेंड्स कुठे?
छान.
वा, ठीक आहे, लाईट आहे आपल्याकडे. रेडी?
चला.
करायचा केक कट?
करायचा.
असा आणणार होतो पण तू एवढीशी ना म्हणून एवढाच आणला. चालेल ना? चलो, म्युझिक लावूया आपण.
Happy
and clap. आवाज नाही जोरात.
जोरात.
गौरी, मला नाही, गौरी, मला नाही देणार. नाही? पिऊन घ्या, तुमच्यामध्ये ताकद पाहिजे. हा, पिऊन घ्या, पिऊन घ्या, पिऊन घ्या पटकन मध्ये ताकद. इकडे तिकडे फेकू नका. ते जे पण रॅपर असेल ते इथे ठेवा चेअरवर.
स्टुडंटसाठी आम्ही काही ॲक्टिव्हिटीज ठेवले, मॉडेलिंग, डान्सिंग, सिंगिंग, खूप काही वेगळे ठेवले, तुम्हाला बघायला मिळेलच.
आवाज दे शुभम सर, शुभम सर, आवाज दे.
मित्रांनो, डान्स वगैरे आणि खूप सारे जे सिंगिंग वगैरे जे आहे ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा.
फायनली मित्रांनो, आम्ही क्लासवरून फ्री झालो. फंक्शन खूप भारी झालं आणि लगेच आम्ही निघालो आता क्रिकेट खेळायला. तर तुम्ही थोड्यात बघू शकता, थोड्यात तुम्हाला बघेलच, क्रिकेट खेळायला बघायला मिळेलच. चला, भेटू आपण थोड्या वेळात. वो छान झाली बिल्डिंग, पण काय कोणी घेतच नाही. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलोय क्रिकेटसाठी. बघू शकतात, सगळेजण क्रिकेट खेळत आहे.
Good morning sir.
Good morning या टायमाला.
काय टर्फ यार, वाव.
भारी आहे, मस्त आहे.
हा ना, हा एरिया करायला पाहिजे बुक आपल्या ऑफिससाठी. हा मोठा आहे, सगळ्यात मोठा आहे. त्यांना त्रास होता असेल पण खूप आवाजाचा.
नाही, उलट त्यांना एंटरटेनमेंट होत असेल नाही का.
हा बरोबर.
वाव,
हे संन्यास घ्यावा असं वाटतंय, माय म्हणायची इच्छा आहे. पळ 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 पळ.
आउट.
अडवला. पाय दुखले एवढ्यात.
काय रे शेमडे?
सध्या शुभम सर दमले आज <laughs> खूप.
क्लासमध्ये हे होता ना फंक्शन,
हो, 31 रन.
याला म्हणतात टर्फ. एक नंबर, खेळायला पण मजा. मस्त टर्फ आहे एकदम, मजा येईल खेळायला.
मोठा आहे पण हा.
पण एवढं की सिक्स लवकर जाणार नाही इझिली. तेव्हा असं वर लागून जाईल, वर लागेल लगेच. हा तेच.
पण तसं हे भारी आहे पण.
हा खाली होऊन जातो बरोबर. टप्पा कॅच, टप्पा कॅच.
म्हणजे हे भारी पण त्याचं ते पीच सारखं ना.
ते पण मस्त. वा भारी ना.
ओ, काय स्टंप उडवलाय, एकदम भारी.
ए, राणा तामा नाही
खतरनाक उडवला पण स्टंप त्याने, भारी.
ए यश राणा थांबलाय का? मस्त रे,
हो, सिक्स, भारी मारला.
मस्त रे.
ए, विकेट असती.
आला जुना चेतन परत आला. नारळ पोळा.
ए,
आता गेला असता.
हम्म.
मॅच संपली आहे.
अच्छा, नवीन मॅच सुरू करताय. मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा.
प्रॅक्टिस मॅन ओय बा, होय होय ओय प्रॅक्टिस मॅन.
चला ट्रायल टाका, जाऊ दे.
या मुलाची बॉलिंग खूप भारी होती आणि याची बॉल खूप टर्न होत होते. वा, मजा आली.
मार मार मार.
एकच आहे.
पळ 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 ना पळ.
क्रिकेट खेळून घरी पोचलो आहे आणि क्रिकेट खेळायला खूप मजा आली, खूप मस्ती केली, खूप धमाल केली आम्ही. आणि घरी आल्यानंतर डायरेक्टली जेवण केलं आणि मला ब्लॉग एंड करायला मला मिळालाच नाही. आणि तर म्हटलं चला करून घेऊ, जेवण झाल्यानंतर मी करू म्हटलं टाईम भेटल्यावर. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग संपतोय आणि असंच तुम्हाला चांगले चांगले ब्लॉग बघायला मिळतील. तर सबस्क्राईब केलं असेल तर काही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, खूप सारं प्रेम द्या या ब्लॉगला. असं तुमच्यासाठी मी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत जाईल छान छान. आणि चला आपण आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye guys.